नमस्कार, मी प्रमोद. आपण समाजामध्ये ऐकतो, पाहतो की अनाथ मुलांचे समस्या काय आहेत. अनाथ म्हणजे कोण? ज्याला आई वडील नाहीत अशी मुलं. अशी मुलं कुठं सापडतात? एकतर ज्या तरुण मुला मुलींचं चुकीचे पाऊल पडतात आणि एखाद्या मुलीला दिवस गेले आणि तिला बाळ झालं, मग ती मुलगी त्या मुलाला कुठंतरी जंगलामध्ये सोडून ये, कुठंतरी मंदिरामध्ये सोडून ये, कुठंतरी नदीला सोडून ये, पंढरपूरला तिथं कुठंतरी सोडून ये, किंवा एखाद्या कचरा पेटीमध्ये किंवा कचऱ्याच्या एखाद्या डेपोमध्ये डब्यामध्ये टाकून जा, किंवा एखाद्या कुणीतरी एखाद्या वड्याच्या कडेला एखाद्या झुडपाखाली ठेवून जा. म्हणजे अशा पद्धतीचं एक किंवा दोन दिवसाचं जे बाळ असतं ते बाळ एखादी महिला तिच्या चुकीच्यामुळं कुठंतरी बेवारस म्हणून त्या मुलाला सोडून देते आणि मग त्या मुलाचा आवाज येतो, कुणीतरी ऐकतं किंवा त्या लहान मुलाला कुत्रे मांजरे तोडत असतात, मग ते रडतं, कुणाला तरी दया येते आणि मग ते मूल ताब्यात घेऊन मग ते पोलीस स्टेशनला किंवा दवाखान्यामध्ये ते दाखल केलं जातं. म्हणजेच ह्याचा अर्थ असा, ज्या मातेने असे झालेल्या मुलाला अन्यायकारक दयामाया न दाखवता, वास्तविक पाहता दयामाया तिला असती, पण समाज काय म्हणेन, पुढं लग्न होणार नाही, घरच्याची आबरू जाईन, तिचा खून होईल, म्हणून ती भीतीपोटी ती मुलाला टाकून देते. आणि दुसरीकडे समाज जितका चांगला आहे की असं जर मूल सापडलं तर त्याला दवाखान्यात आणि पोलीस स्टेशनला कळवून त्यांच्या ताब्यात दिलं जातं. मग ते मूल दवाखान्यातून चांगलं झालं तर मग अशा मुलांची रवानगी ज्या अनाथ आश्रम चालवणाऱ्या ज्या संस्था किंवा शासकीय यंत्रणा आहेत त्या ठिकाणी त्या मुलांना दाखल केलं जातं. मग त्या मुलाचं नाव त्या तिथल्या दाई किंवा ती संस्था चालक ते त्याचं मुलाचं नाव गाव टाकतात आणि त्या मुलाला लहानाचं मोठं करतात. जोपर्यंत त्या मुलाला कळत नाही तोपर्यंत त्याला काही वाटत नाही, ते आनंदात खेळतो त्या आश्रमामध्ये. पण ज्यावेळेस त्याला कळतं की आपल्याला आई वडील नाहीत, मग त्याच्या कुठंतरी अंतःकरणाला खूप वेदना होतात.
तरी परंतु त्या आश्रमामधल्या ज्या दाई असतात, शिक्षक असतात, संस्थाचालक असतात, ते त्याला त्याच्या स्वतःच्या मुलाप्रमाणे सगळ्या वस्तू, खाणं पिणं, सणवार, खेळणे मिळतात. तरी परंतु समाज तिथं व्हिजिट करतो आणि देणग्या देतो, त्यातून ते त्यांचा खर्च भागतो. खरी समस्या पुन्हा सुरू होती मुलं वयात आल्यानंतर. अनेक मुलं मुली वयात आल्यानंतर त्यांच्या हातून तिथं काही प्रकार घडतात आणि पुन्हा मग ती संस्था चालकाला मोठी डोकेदुखी होती. ही बातमी जर बाहेर फुटली, पेपरला बातमी येईल, आपल्या संस्थेची मान्यता काढून दिली जाईल आणि मग पुन्हा मोठा प्रॉब्लेम होतो. ह्या सर्व गोष्टी शासकीय अधिकाऱ्यांना, संस्था चालकांना, पत्रकारांना, समाजाला माहिती असतं. पण ह्याच्या पलीकडे ज्यावेळेस अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्या मुलाला, मुलीला नियमाप्रमाणे आश्रमशाळेमध्ये राहता येत नाही आणि मग एका दिवस असा येतो की त्यांना सांगितलं जातं की आता तुम्ही बाहेर पडा. किती मोठं दुःख आहे डोंगरा एवढं. मग ते रडतात, पडतात, वाईट वाटतं संस्था चालकाला, दाईला, ज्या दाईने लहानाचं मोठं केलेलं असतं, आईचं प्रेम दिलेलं असतं, अशा पद्धतीचं एक दोन तीन दिवस पुन्हा ते सांभाळतात. परंतु एक दिवस मात्र नाईलाज असतो संस्था चालकांना आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना कठोर व्हावं लागतं आणि त्या मुलांना बाहेर बळजबरीने हाकलून द्यावं लागतं. आणि हा प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये, मुलांच्या जीवनामध्ये खूप वेदनादायक असतो. परंतु नियम आहे, कायदा आहे, त्यांना बी कळतं. पण आता पुढे जाऊन काय करणार, कुठं ओळख नाही, कोण काय काम देणार नाही. अशा मुलांसाठी महाराष्ट्र शासनाने म्हणजेच केंद्र सरकार आणि राज्य सरकारने अशा मुलांची लिस्ट करायची, अशा मुलांचं स्किल डेव्हलपमेंटमध्ये त्यांना पुन्हा चांगलं ट्रेनिंग द्या. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना शासकीय आणि निमशासकीय कार्यालयामध्ये नोकरीची हमीच पाहिजे. समजा शिपाईची जागा आहे, द्या ना शिपाईची जागा. कॅम्प्युटर भरायचं आहे, करा. गावात पोलीस पाटील आहे, करा. कोतवालाची जागा आहे, करा. त्यांचं नर्स आहे, नर्स म्हणून त्यांना कोर्स करा, नोकरी द्या. पोरांना बी शिकवा. कुठे शिपाई ठेवा, साखर कारखान्यामध्ये वॉचमॅन ठेवा, शिपाई ठेवा.
रंग देण्यासाठी व त्यांना शिकवा, कलामूर्ती शिकवा, परंतु अनाथ मुलं अठरा वर्षाची पूर्ण झाल्यानंतर त्यांचे जे हाल होतात त्याच्याकडे समाज आणि सरकार लक्ष देत नाही आणि सरकारने त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि माझी सरकारला विनंती आहे, जोपर्यंत तो मुलगा स्वतःच्या पायावर उभा राहत नाही तोपर्यंत सरकारने त्याची पाठपुरावा केला पाहिजे, अन्यथा अनाथ मुलांचं पुनर्वसन जोपर्यंत चांगलं होत नाही तोपर्यंत त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, अन्यथा सरकारवर गुन्हा दाखल करण्यासाठी कायदा करावा अशी मी विनंती करतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. नमस्कार.